नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा, प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांचा. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अजित पवार मुर्दाबाद!
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अजित पवार मुर्दाबाद!
अरे अजित पवारचं करायचं काय?
इस्लामपूर तहसील कार्यालयाच्या समोर आज आपण या ठिकाणी निदर्शन करत आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी जो मागासवर्गीय समाजासाठी येणारा निधी हा लाडक्या बहिणीकडे वळवलाय, लक्षात घ्या. सात हजार कोटीचा निधी अजित पवार यांनी मागासवर्गीयांचं नुकसान करून हा निधी लाडक्या बहिणीसाठी हा वाटप केलाय, लक्षात घ्या. गेल्या एक वर्षापासून मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक स्कॉलरशिप मिळालेलं नाही, लक्षात घ्या. महामंडळाला निधी मिळाला नाही. मागासवर्गीयांच्या घरकुलांचे हप्ते अजून मिळाले नाहीत. अशा अनेक योजना या महा मागासवर्गीय समाज कल्याणच्या विभागामधून दिल्या जातात. या समाज कल्याणमधून दिल्या जाणाऱ्या व्यवसायांना सुद्धा फायली पडून आहेत. हा सगळा निधी यांनी बाजूला केलाय, लक्षात घ्या. म्हणून साठी अजित पवार हे जातीवादी आहे, लक्षात घ्या. यांनी मागासवर्गीय नोकर भरतीतले बढती सुद्धा रोखली, लक्षात घ्या. मागासवर्गीय महामंडळ अण्णाभाऊ साठे महामंडळाचा भ्रष्टाचार अजित पवार उपमुख्यमंत्री असताना झालाय, लक्षात घ्या. आणि आज सुद्धा सात हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी करून हा निधी तर वळवलाय, लक्षात घ्या. म्हणून साठी मागासवर्गीय हे सरकार जातीवादी आहे, लक्षात घ्या. हे देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे असतील आणि अजित पवार हे फक्त दाखवण्याचे नाटकं करतायत, लक्षात घ्या. आणि अशा या अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री आणि या दोन उपमुख्यमंत्र्यांचा आज आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आपण निषेध करतोय, लक्षात घ्या. कारण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच डीपीआय पक्षाच्या वतीने एक वातावरण तयार केलेलं आहे की जे मागासवर्गीय एस सी असतील, एस टी असतील, ओबीसी असतील, एन टी असतील, ह्या सगळ्या मागासवर्गीयांचा निधी यांनी पळवलाय, लक्षात घ्या. जोपर्यंत हा निधी मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू झालंय, लक्षात घ्या. परंतु लक्षात ठेवा अजित पवार, सांगली जिल्ह्यात तुम्हाला पाऊल ठेवून दिलं जाणार नाही, लक्षात ठेवा. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला इथे सांग इस्लामपूर काय, सांगली काय, कुठेही जावा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये डीपीआयची फौज तुम्हाला अडवल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मी सांगतो. आणि आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. जर हा निधी मिळाला नाही तर महाराष्ट्र तुम्हाला धगधग पेटल्यासारखा दिसेल, लक्षात घ्या. आता हा मागासवर्गीय समाज थंड राहणार नाही, गप्प राहणार नाही. हे तुम्ही फसवताय लोकांना, दिशाभूल करताय. लाडक्या बहिणींना सुद्धा तुम्ही फसवलंय. एका बाजूला पंधराशे देतो म्हणताय, एका बाजूला एकवीसशे देतो म्हणताय, कुणाचे पैसे देताय? हे सगळे फसवणूक आहे, लक्षात. शेतकऱ्यांना फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांची बिल कर्ज भरा म्हणून एक तारखेपर्यंत आव्हान केलंय. हे सगळी फसवणूक आहे. लाईट बिल मध्ये फसवणूक आहे. ही सगळी फसवणूक अजित पवार अर्थमंत्री आहेत, लक्षात घ्या. आणि ज्या ज्या वेळा अर्थमंत्री अजित पवार झाले त्यावेळेला यांनी सगळ्यांची फसवणूक केली आहे. मानवासाठी अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे.